हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त महाआरोग्य शिबिरात 2000 रुग्णांनी केली आरोग्य तपासणी. शिवसेना प्रमुख हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व रोटरी क्लब बॉम्बे सी कोस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने कर्जत पोसरी येथील शिवतीर्थाच्या भव्य सभागृहात आयोजित महाआरोग्य शिबिरात कर्जत विधानसभा क्षेत्रातील 2000पेक्षा अधिक रुग्णांनी महाआरोग्य शिबिरासाठी उपस्थिती लावून विविध प्रकारच्या तपासणी करून घेतल्या. या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. त्याप्रसंगी व्यासपीठावर किशोर मसूरकर, अंकुश जैन, संतोष भोईर, विजय पाटील, भाई गायकर, शिवराम बदे, संभाजी जगताप, पंकज पाटील, मनोहर थोरवे, दिलीप ताम्हाणे, विलास श्रीखंडे, उत्तम शेळके, संकेत बासे, प्रसाद थोरवे, अभिषेक सुर्वे, अरुण देशमुख, सुरेश फराट यांसह शिवसेनेचे जिल्हा व तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व rotary club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाआरोग्य शिबिरात काही लाभार्थ्यांना व्हीलचेअर, शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. तर नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, ECG, BP आणि शुगर तपासणीही करण्यात आली. तसेच सामान्य तपासणीत हाडांचे आजार, पाठदुखी, मानदुखी, पायांना मुंग्या, कॅन्सर, स्त्रीरोग, दंत चिकित्सा, तोंडाचा कर्करोग, गर्भाशयाच्या ग्रीवेचा कर्करोग, मधुमेह आदींवर मोफत उपचार करण्यात आले. त्याचप्रमाणे चष्मा, सॅनिटरी पॅड्स, औषधे यांचे मोफत वाटप करण्यात आले. तर या शिबिरासाठी कर्जत विधानसभा क्षेत्रातील 2000 रुग्णांनी आपल्या आरोग्यविषयक समस्या समजून घेण्यासाठी उपस्थिती लावून या सुवर्ण संधीचा लाभ घेतला. याबाबत पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांनी आमदार महेंद्र थोरवे यांनी आयोजित केलेले महाआरोग्य शिबिर तसेच संपूर्ण कर्जत विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या विधायक तथा महत्त्वपूर्ण विकास कामांबाबत आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठीवर शाबासकीची खऱ्या अर्थाने थाप दिली.
आज या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने महाआरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. संपूर्ण ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने महिला वर्ग असेल, सिनियर सिटीजन असतील आणि आदिवासी बांधव असतील, या साऱ्यांवर या ठिकाणी मोफत उपचार करण्यात येत आहे. रोटरी क्लब ऑफ मुंबई या माध्यमातून या शिबिराचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहताय की महाराष्ट्रातले, देशातले पद्मश्री भूषण सन्मानित केलेले डॉक्टर तात्यासाहेब लहाने या ठिकाणी उपस्थित आहे. सकाळी 9 वाजल्यापासून ते सगळे डोळ्यांचे आपले पेशंट या ठिकाणी पाहत आहेत. डॉक्टर हळदीपूरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे या शिबिराला मोठ्या संख्येने कर्जतमधील आपल्या मतदारसंघातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्या नागरिकांच्या आरोग्याच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सगळ्यांवर या ठिकाणी मोफत उपचार केले जात आहेत. त्यामुळे कर्जत तालुक्यातील नागरिकांना ह्याचा मोठा फायदा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी होत आहे. ज्या ज्यांना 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 ज्या ज्या आरोग्यात समस्या जाणवत आहेत त्यांना पुढील उपचारासाठी आपण मुंबई येथे सुद्धा पाठवणार आहोत. त्यामुळे महाआरोग्य शिबिर वंदनीय बाळासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही एक सामाजिक बांधिलकी जपत आम्ही हे कार्य या ठिकाणी करत आहोत. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून या शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं असताना आपण या ठिकाणी दिव्यांग बांधवांना सुद्धा आपण सायकली वाटप असेल, शिलाई मशीन असेल, यासारख्या वस्तूसुद्धा आपण या ठिकाणी त्यांना वाटप करून दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने हे मोठं शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि कर्जतकरांनी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. आणि मी मनापासून धन्यवाद देईल ते डॉक्टर तात्यासाहेब लहाने यांना आणि डॉक्टर हळदीपूरकर यांना की त्यांनी या ठिकाणी उपस्थित लावून सगळे आमचे कर्जतचे असणारे आपले पेशंट या ठिकाणी तपासत आहेत आणि त्यांना योग्य ते मेडिसिन देऊन त्यांना सहकार्य करण्याची भूमिका त्यांनी या ठिकाणी दाखवलेली आहे.